आणि प्रत्येक बहीण ही भावाला राखी बांधते का तर त्या भावानी बहिणीचं रक्षण केलेलं आहे. तुम्ही पालघर जिल्ह्याचे खासदार आहात. अनेक ह्या बहिणी आहेत का त्या बहिणीचे अनेक प्रश्न आहेत. काय तुम्ही ह्या इथल्या बहिणींना आश्वासित करता?
सर्वप्रथम मी आजच्या रक्षाबंधनाच्या आणि त्यासोबत आलेल्या आपल्या मच्छीमार बंधू भगिनींचा जो उत्सव आहे नारळी पौर्णिमा, याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या पालघर जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणींनासुद्धा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात हा सण सर्वदूर साजरा करत असतात. सर्व बहिणी भावाच्या प्रेमाच्या प्रेमामुळे सर्वजण सर्वजणी भावाकडे जात असतात, राखी बांधत असतात आणि एक सुरक्षिततेचं वचन घेतत असतात. आणि या पद्धतीचं आपण आज बघतोय की आपल्या महाराष्ट्र राज्याचं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आता परवा दिवशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योज योजनेअंतर्गत पूर्ण महाराष्ट्रामध्ये थेट बहिणींच्या खात्यामध्ये पैसे दिले गेले आणि दोन महिन्यांचे जे जुलै आणि ऑगस्टचे पैसे तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यात दिले गेले आणि एका प्रकारे बहिणींना माननीय मुख्यमंत्र्यांनी ओवाळणी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे त्यासोबतच पूर्ण बहिणींना सांगावंसं वाटतं की या निमित्ताने पूर्ण सरकार हे त्यांच्यासोबत आहेत, त्यांचा सुरक्षितता हे पूर्ण प्रथम कर्तव्य असणार आहे. आणि पालघर लोकसभेचा विचार करता मी सुद्धा आजच्या रोखे राखी पौर्णिमेनिमित्त सर्व बहिणींना सांगू इच्छितो की या निमित्ताने बहिणींचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे काही प्रश्न असतील त्यासाठी मी वेगळा वेळ देईन आणि त्यांचे प्रश्न हे लवकरात लवकर निकाली निघतील ह्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
तुम्हाला नावं पाठव, मग त्यांना
त्यांना
हो चालेल.
सांगा त्यांना सांगा की जे सी बी त्यांना.
हो ठीक आहे, चालेल. हो. हा साहेब. नाही नाही, ते तुम्हाला.
त्यांना.
चालेल.